सर्व सावरदरी गावातील ग्रामस्थांचं सर्वात प्रथम तर मी स्वागत करतो. आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार देखील या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर ही ग्रामसभा घेण्याचे एकमेव कारण पी एम आर डी ह्या संस्थेने खऱ्या अर्थानं आपल्या हक्काच्या जागेवर या ठिकाणी पाच पॉईंट अकरा आर म्हणजे जवळपास साडेबारा एकर जागा या ठिकाणी मागणी केलेली आहे. परंतु आपला स्मार्ट विलेज सावरदरी गावचा विकास होत असताना माझ्या अगोदरच सर्व गावातील ग्रामस्थांनी या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांवर या ठिकाणी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. खरं तर आपल्या गावचा विकास होत असताना गावातील सर्वच ग्रामस्थांना या ठिकाणी निश्चितपणानं तेवढाच आनंद असतो. आपलं गाव खऱ्या अर्थानं मगाशी या ठिकाणी सरांनी सांगितलं स्मार्ट विलेज पुरस्कार ज्यावेळेस गावाला भेटला तो फक्त ग्रामपंचायतीच्या जे काही पदाधिकारी आहेत त्यांना म्हणून किंवा आम्ही जे काही सात जण आहे आमचे भाऊसाहेब असतील आम्ही देखील आजपर्यंत कधी या वाक्याचं वक्तव्य कुठं केलं नाही. परंतु ज्यावेळेस गावातील सर्वसामान्य ग्रामस्थ सर्व वडीलधारी ज्येष्ठ मार्गदर्शक असेल या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या साडेतीन चार वर्षाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी आम्ही काम करत आलेलो आहोत. आणि खरोखर गावचा विकास कशा पद्धतीने व्हावा हे गेल्या चार वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही सर्व माझे सर्व सहकारी असेल आणि विशेष करून आमचे ग्रामसेवक असेल अतिशय मध्यंतरीच्या काळात अडचणीची देखील या ठिकाणी अडचणीला मात करून देखील या ठिकाणी सावरदरी गावच्या विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही. वेळ प्रसंगी माझी नोकरी गेली तरी चालेल अशी ठोक भूमिका घेणारे एक भाऊसाहेब खरं तर या ठिकाणी भाऊसाहेबांना देखील मी धन्यवाद व्यक्त करेल. कारण या ठिकाणी बऱ्याचशाच ग्रामस्थांना या ठिकाणी कल्पना नाही. ज्यावेळेस आपल्या गावचे उद्योजक सोमनाथ शेठ तरस यांच्या माध्यमातून या ठिकाणी दोन वर्षाच्या पाठीमागं सर्व तरुणांनी या ठिकाणी विचार केला होता की ती मशानभूमी आपण आपल्या गायरानामध्ये आलो खरं तर जवळजवळ नव्वद टक्के काम देखील पूर्ण झालं होतं. परंतु काही राजकीय व्यक्तींनी त्या ठिकाणी खरोखर हस्तक्षेप करून त्या ठिकाणी त्या जागेवर काही बंधन आणण्याचे काम केलं. परंतु या ठिकाणी मी निश्चितपणानं सांगू शकतो या ठिकाणी किती देखील या ठिकाणी प्रयत्न केले. भाऊसाहेबांना देखील या ठिकाणी अडचणीमध्ये आणण्याचं काम केलं. परंतु भाऊसाहेब आमची सावरदरी गावातील ग्रामस्थ निश्चितपणानं जो व्यक्ती चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे राहायला शंभर टक्के मागे पुढं पाहत नाही. त्यामुळे तुम्ही काही त्या गोष्टीचा विचार करू नका. दुसरी गोष्ट आपला प्रकल्प कचरा प्रकल्प त्याच्यावर देखील या ठिकाणी बंधन आणण्याचं काम केलं होतं. खरं तर या ठिकाणी मी ग्रामस्थांना या ठिकाणी सांगू इच्छितो आपल्या जवळपासचे शिंदे असेल शेजारी वासुली असेल या भागात तुम्ही जर गेले तर त्या ठिकाणी खरोखर ज्या व्यक्तींनी आपला फंड कुठल्या ठिकाणी टाकलाय याची जर थोडीशी चौकशी केली तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. परंतु विनाकारण सावरदरी गाव आमच्या गावापेक्षा कुठेतरी पुढे चाललंय. आमच्या गावामध्ये अनेक गोष्टी आम्ही या ठिकाणी करू शकतो. परंतु त्यामध्ये काम करताना आपल्या गावामध्ये असलेले जे काही प्रशासकीय अधिकारी असतात शिक्षक असतात किंवा अनेक पदावर काम करणारे लोक असतात तुम्ही त्या लोकांना जर तडपशाही खाली ठेवत असाल ते अतिशय चुकीच्या पद्धतीने काम करतात. परंतु आमच्या सावरदरी गावामध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळा असेल शाळेतील शिक्षक असेल ग्रामसेवक असेल तलाठी असेल त्यांना देखील या ठिकाणी काम करताना अतिशय मनमोकळ्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी भेटते. त्यामुळे ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचं काम या ठिकाणी करत असतात. त्यामुळं आज हा स्मार्ट विलेज पुरस्कार भेटल्याच्या नंतर अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने सावरदरी गावच्या विकासामध्ये अडथळा आणण्याचं काम या ठिकाणी.